संगमनेर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक 23/2/2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता संपन्न झाली. अध्यक्ष श्री महेश अभंग, कार्याध्यक्ष श्री अमोल गागरे, सचिव अजित येवले, खजिनदार किशोर देशमुख, श्री चेतन कर्डिले, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदेश जाजू, अतुल चांगले, तसेच रावसाहेब दिघे, विनोद वडनेरे, बापूसाहेब खेमनर, कृष्णहरी कमटम, गणेश भंडारे, अमित गायकवाड, श्री सचिन घुले, अनिल मैड, अय्यूब मनियार, सुनील नागरे, रोहिदास खताळ आदी केमिस्ट या ठिकाणी उपस्थित होते. बघत रहा NEWS BA Sangamner.
आज संगमनेर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं गेलं होतं. अनेक ग्रामीण आणि शहरी केमिस्ट बांधव या सभेसाठी आवर्जून उपस्थित होते. या आजच्या सभेला प्रमुख अतिथी म्हणून रवी पवार हे उपस्थित होते. त्याचबरोबर संगमनेर तालुका केमिस्ट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष महेश अभंग, कार्यकारिणी सदस्य चेतन शेठ कर्डिले, संदेश शेठ जाजू, अतुल चांगले आणि सेक्रेटरी अजित येवले हे व्यासपीठावर विराजमान झालेले होते. आणि आजच्या या सभेमध्ये अनेक चांगल्या विषयांवरती चर्चा या ठिकाणी झाली. विशेषतः रवी पवार आणि चेतन शेठ कर्डिले, अतुल चांगले यांनी केमिस्ट बांधवांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन या ठिकाणी केलं. संगमनेर तालुका केमिस्ट असोसिएशनची परंपरा जपत आजची जी सर्वसाधारण सभा झाली तिला खूप विशेष असं साधारण महत्त्व या ठिकाणी होतं. सर्व प्रमुख अतिथींचा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. त्या ठिकाणी दोन सत्कार विशेष सत्कार म्हणून गणले गेले. त्यामध्ये संगमनेर तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष ज्यांना राज्यस्तरीय फार्मासिस्ट पुरस्कार मिळाला म्हणून त्यांचाही सत्कार केमिस्ट बांधवांच्या वतीने आदरणीय सुनील शेठ आरगडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर शानू बेगमपुरे, न्यूज ग्राउंड रिपोर्टर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचाही सत्कार संजय शेठ ढेरंगे, माजी जिल्हा कार्यकारिणी सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. आणि एकंदरीतच आजची जी सर्वसाधारण सभा होती ती खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न होऊन सुरुची भोजनाचा आस्वाद सर्व केमिस्ट बंधू भगिनींनी घेतला आणि हा छोटेखानी कार्यक्रम परंतु चांगल्या उंचीवर संपन्न झाला. धन्यवाद. किती 2-1 मिनिटात झाली असेल.
आज संगमनेर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली होती. अतिशय मोठ्या आणि उत्साहाच्या उपस्थितीत आजची सभा पार पडली. सभेमध्ये अत्यंत ज्वलनशील असे मुद्दे घेण्यात आले आणि खेळीमेळीच्या वातावरणात आज ही सभा पार पडली. त्याच्यामध्ये विशेषतः रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारची सेवा कशी देता येईल, दर्जेदार औषधं कशी उपलब्ध करून देता येईल या मुद्द्यावर आज विशेष करून भर देण्यात आला आणि सर्व सभासदांनी यात होकार देऊन यामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि दर्जेदार आणि चांगल्या प्रतीची औषधे सगळ्या संगमनेरवासियांना उपलब्ध होतील अशी मला यातून ग्वाही निर्माण झालेली आहे. तरी मी सर्व केमिस्ट बांधवांचे, पदाधिकाऱ्यांचे हार्दिक असे धन्यवाद.
आज संगमनेर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. त्या सर्वेस प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आहे. तसेच आपले प्रमुख पाहुणे रवीजी पवार हे येवल्याहून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. तसेच आपले चेतन शेटकर्डेले यांची संघटक सचिव सेंट्रल झोन येथे निवड झाली, त्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. ते सर्व केमिस्ट बांधव आले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.